नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण मुंगाचा डाळीचा हलवा दाणेदार कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि चवीला अप्रतिम लागतो व खूपच दाणेदार होतो। तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे। व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर पटकन सुरुवात करूया। तर मुंगाचा हलवा बनवण्यासाठी इथं मी 200 ग्रॅम पिवळी मुंगाची डाळ घेतली आणि स्वच्छ धुवून 2 ते 3 तास भिजत ठेवली होती। मी डाळ चांगल्या प्रकारे नितळून घेतली आणि डाळीमध्ये जास्त पाणी घालण्याची काही गरज नसते। डाळ व्यवस्थित नितळून घ्या। इथं मी 150 ग्रॅम साखर घेतली, थोडीशी केसर, काजू आणि बदामचे तुकडे आणि इलायची। पाणी न घालता मिक्सरमधून रवाळ वाटून घेऊ। तर पाहू शकता इथं जास्त बारीक नाही किंवा जास्त जाड नाही, अशी रवाळ सारखीच मी मिक्सरमधून वाटून घेतली। तर आपलं वाटून झालेलं आहे। आता आपण पाक करू। त्यासाठी मी एक मीडियम गॅसवर पतेला ठेवला आणि त्याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घातलं आणि 150 ग्रॅम साखर घातली। 150 ग्रॅम साखर हे 100 ग्रॅम डाळीसाठी योग्य प्रमाण राहते। आपण साखर आता विरघळली आहे आणि पाण्याला सुद्धा छान उकळी आली। याच्यामध्ये केसर घालू। केसरने ना कलर पण छान येते आणि चव पण मस्त लागते। नंतर इलायची घालू। इलायची मी पाकामध्येच घातली, त्याने स्वाद चांगला येते। तर आपला पाक जवळपास व्यवस्थित शिजून झालेला आहे। आणखी याला मी 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घेते। आता गॅस एकदम स्लो करू। तर आपला पाक तयार झालेला आहे। आता आपण हलवा करायला सुरुवात करू। तर मी इथं तेल घेतलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता। तेल साधारण थोडंसं हलकं गरम झालं, त्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमधून मुंगडाळ वाटून घेतले आहे ना ते घालू आणि काही सेकंदांनी असं ढवळत राहू। याला लगातार ढवळत राहायचं, नाहीतर काय ना तळाला ते चिटकू पण शकते।
असंच आपलं लगातार याला ढवळत राहायचं आहे. मी इथं 2 टेजला तेल घातलं होतं. इथं आणखीन थोडंसं तेल घालते. पाहू शकता की सुटसुटीत आपला असा हलवा मोकळा असा दाणेदार झालेला आहे. म्हणजे आपला जवळपास हलवा शिजत आलेला आहे. थोडासा काहीतरी राहिला, तो पण आपण 5 मिनिट असंच मीडियम गॅसवर शिजवून घेऊ. सुटसुटीत आपला हलवा तयार झालेला आहे. आता गॅस आपण स्लो करू आणि आता याच्यामध्ये पाक घालू. थोडा थोडा करून तुम्ही 3 वेळा किंवा 2 वेळा पण पाक हवानुसार असा घालू शकता. व्यवस्थित फिरून घेऊ, म्हणजे जे ह्या गाठी झाल्या आहेत ना त्या मोडेपर्यंत याला हलवत राहायचं आहे. छान असा आपला आता पाक पण आटलेला आहे आणि गाठी पण मोडलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालू, काजू आणि बदामचे तुकडे व्यवस्थित फिरून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता आपण मीडियम गॅसवर याला 5 ते 6 मिनिट असं शिजवून देऊ आणि मधामधामध्ये आपल्याला ढवळत राहू. आपला हलवा जवळपास शिजतच आलेला आहे आणि बघा काय छान टेक्स्चर आलेला आहे आणि कलर पण मस्त आला. आणखीन इकडे फिरून घेऊ. पाहू शकता असा घट्टपणा असा मस्त आलेला आहे. तर आपला हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करू. तयार झाला परफेक्ट दाणेदार आणि अतिशय चिकट न होणारा पारंपरिक पद्धतीने बनलेला मुंगडाळीचाहलवा. आणि याचं टेक्स्चर बघा काय अप्रतिम आलेला आहे आणि मस्त दाणेदार दिसते आणि दिसायला तर छानच दिसतो आणि चवीला सुद्धा तितकाच उत्कृष्ट लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत धन्यवाद.